जय जय रघुवीर समर्थ. नारायण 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 नारायण. शेवटचं भय आहे त्या देहासक्ती, देहासक्ती, ठीक आहे ना. आणि दृश्याची अशी आकर्षकता. साक्षात्कार म्हणजे जे जसं आहे ते तसं अतिस्पष्टपणे दिसलं पाहिजे. जसं आकाश पृथ्वी स्वतंत्र विभाग आहे, दिसतोय का नाही? अच्छा, तुझा देह माझा देह दिसतोय का नाही? त्यातलं स्वतंत्रता दिसतोय का नाही? तत्व एक असेल पण देह स्वतंत्र आहे की नाही? तसं परिपूर्ण स्वतंत्रता दिसत, स्वतंत्रता परिपूर्ण अनुभवली पाहिजे, त्याचं नाव साक्षात्कार. पुढं अनुभवाचा विषय राहत नाही, अनुभव निघून जातो. मग तिथं सांगलं नाही, शब्द नाही, रूप नाही, रस नाही, गंध नाही, काय नाही, तसं नाद बी नाही. अजून काय, तिथं पुढे समज बी नाही. म्हणजे तुम्हाला <clears throat> गणित समजवण्यासाठी सूत्र देत की नाही, समजा A plus B, A square B, A square B square, असं काय असतं की नाही? <clears throat> तिथं समज बी नाही. इतकं स्पष्ट आहे ते. म्हणून त्याच्यासाठी शेवटी भगवंत बी लोप होतो. ज्याच्यासाठी मन लोप झालं, बुद्धी बुद्धीचा लोप झाला, ज्याच्यासाठी अंतःकरणाचा लोप झाला, जोपर्यंत कुठल्याही गोष्टीचा लोभ आहे तोपर्यंत लोप होत नाही. एकदा त्याचा लोप झाला की भगवंत बी गेला. कुठं असेल तो त्या ठिकाणी असेल, पण अंतःकरणाचा विलय झाला की भगवंत बी गेला. इतकं अतिस्पष्ट आहे हे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे. आणि म्हणून त्याला शेवटी निरंजन आहे म्हटलं, जे कधी कुठं चिकटत नाही, चिकटून घेत नाही, चिकटत बी नाही आणि चिकटून बी घेत नाही. बस महापुरुषांच्या भाषेत उस अलख को जगाओ जिस अलख से तुम्हारा स्वरूप निरंजन नजर आ जाए. बस इतना मात्र करना है. आता ह्यात करणं म्हटलंय, पण करणं आहे का? नाही. चालणं आहे का? नाही ना. म्हणून जोपर्यंत असत्याशी संबंध तुटत नाही तोपर्यंत साधन सोडलं नाही पाहिजे. पण असत्यात अडकूनच साधन सुटतंय. असत्याला मूल्य देऊनच साधन बाजूला राहते. आणि तक्रार पुन्हा त्यांचीच होती या ज्यांना असत्य प्रिय आहे त्यांचीच तक्रार आहे. ज्यांना सत्य प्रिय आहे त्यांची काही तक्रार नाही. ठीक आहे, आणि त्यांना कठीण बी नाही. म्हणजे <coughs> राम त्यांचं चालणं हुकमी आहे, पोचणारच. मग अडचण काय? हा थोडंसं करंट येतोय जातोय येतोय जातोय येतोय जातोय. ठीक आहे, जसं महापुरुषांचं फिटिंग फिक्स आहे, ठीक आहे, तसं त्यांचं नाही. म्हणून मग काय होतं ते, जसं तुमच्या व्यवहारिक जगतात म्हणतो ना लोड शेडिंगमध्ये, तसं सत्यप्रिय जो आहे त्यात त्याचा पुरुषार्थ स्थिर होण्याचा कमी पडतो. चालण्याचं म्हणजे स्थिर होण्याचा कमी पडतो. एकदा स्थिरावला आणि गोडी लागली, गोडी त्याला शांत करते, हसवते, रडवते, नाना नाना त्याच्यातून गोष्टींचं प्राकट्य होतं. पण मूळ स्वरूप जे त्याचं शांतीचं आहे का नाही, ते त्याला कमालीचं प्रशांत करतं.
आणि ती अशी प्रशांत अवस्था असते की मोडली तरी काय काळजी नाही आणि त्यातच बुडून राहिला तरी काळजी नाही. म्हणजे बुडून राहायची बी इच्छा नसते आणि त्या स्थितीला कोणी मोडू नये असा बी काय संकल्प नसतो. म्हणजे काय, म्हणजे त्याचं ज्ञान हुकमी होतं, त्याचा स्वानुभव हुकमी होतो. म्हणजे बापूंच्या भाषेत येतं ना, जब चाहे गोता मारली मुलाकात करली, असं काहीतरी आहे ना, पुढं काय माहीत नाही मला, ते तसंच एक वाक्य आहे. जब चाहे गर्दन झुकाली मुलाकात करली गोता मारली, असं काय
दिले तस्वीर दिले तस्वीर
ना, दिले तस्वीर है यार की गर्दन, असं काय. हां, आणि देहावर येऊन जेव्हा स्वतंत्र एक नजर मारतो तेव्हा त्याच्या नजरेत द्वंद्व आहे, नजरेत नजरेत द्वंद्व आहे, समजले? नजरेत द्वंद्व आहे पण कृतीत त्याचा वापर नाही. समाजात उलट होतं, कृतीत वापर असतो, नजरेत. म्हणून या पुरुषांची खरी कुठली समाधी असते त्यांनाच माहीत नसतं, पण तरी बी अडाणी माणसाला समजवण्यासाठी शास्त्र त्याची व्याख्या करतं की धारण्यातून ध्यानात जाते, ध्यानातून समाधीत जाते, पुन्हा निर्विकल्प अवस्थेत राहते, सहज अवस्थेत राहते, सविकल्प राहते. पण वास्तविक रहस्य असं आहे की उघडे डोळे असले आणि बंद डोळे असले <clears throat> तरी ते आतून आणि बाहेरून बोधमय असतात. झोपले तरी आणि उठले तरी, व्यवहारात असले तरी किंवा कुठल्या कृतीत असले तरी बोधमय जीवन असतं. ते बोधमय जीवन त्यांच्या त्या निर्भयतेची बराबरी नाही कुणी करू शकत, कुणीच नाही, कुणीच बराबरी करू शकत नाही. म्हणजे साक्षात काळाला सुद्धा प्रणाम करावा लागतो. जाता जाता काळाला त्या पुरुषाची जर झलक मिळाली तर घडीभर काळ सुद्धा तिथं थांबतो, त्याला प्रणाम करतो. असं निर्गुणातला काळ सगुणात येऊन त्यांना ती कृतकृत्यता व्यक्त करतो. असं कृतकृत्यता व्यक्त करतो. म्हणून शास्त्राने सांगितलं की हे तीर्थ सुखावतेत, महापुरुष सुखावतेत, वृक्षवेली, पहाड, गिरिकंदरा किंवा हिमालय, नद्या, पर्वत हे सगळे त्या पुरुषाच्या आगमनानं सुखावतेत. आणि प्रिय व्यक्तीला प्रिय व्यक्ती भेटत असताना जसं दोघांनाही लक्षणं जाणवतात एकमेकाची, ठीक आहे, प्रिय व्यक्तीला प्रिय व्यक्ती भेटताना एकमेकाला लक्षणं दोघांचीही जाणवतात. म्हणून तुळशीने एक वाक्य लिहिले की तुळशी त्या ठिकाणी, त्या गावी, त्या नात्यात कधी जाऊ नये जिथं आपुलकी आणि प्रेम नाही. ते दोघांना एकमेकाची जशी लक्षणं जाणवतात तसं एकमेकाला एकमेकाचा बोध बी जाणवतो की हे भक्ती मार्गाचं पूर्णत्व आहे आणि हे ज्ञान मार्गाचं पूर्णत्व आहे.
सग सर्व प्रकारच्या समाधीपेक्षा श्रेष्ठी शेवटी उच्च स्थिती राहते ती बोधाची समज. ठीक, अशा पुरुषाची समाधी लागू दे नाही लागू दे, ध्यानाला बसू दे नाही बसू दे, जप करू दे नाही करू दे, म्हणजे क्रियारहित असू दे क्रियासहित असू दे, त्यानं काय करू दे न करू दे, काय घेणं देणं नाही. हो, शेवट असं की त्याच्या असण्याचं बी काय कारण नाही आणि ते जाण्याचं बी काय कारण नाही. म्हणजे भूलोकी त्याचं थांबण्याचं बी काय कारण नाही आणि चालला ते काय उभगारी म्हणून बी नाही. ज्याच्या अधीन जे आहे त्याच्या ते स्वाधीन करून बाजूला होतं. जसं बाळाला जन्म देणं बापाचं काम आहे, संगोपन करून संगोपन करून वाढवणं आईचं काम आहे. त्या बापाकडे बाळा आलं ठीक, नाही आलं ठीक, पण ट्रस्टी म्हणून त्याला त्याची इति कर्तव्य ते पूर्ण करतो. तसं नियती त्या पुरुषांच्या देहाचा सांभाळ फक्त करते, सांभाळ विश्वस्त म्हणून. त्या सेवेच्या निमित्तानं ही प्रकृतीसुद्धा त्यांच्या स्थितीला बघून स्वतःच्या अवस्थेला धारण करते. का तर असंग पुरुषाच्या संघानं स्वतःच्या स्मृतीला प्राप्त व्हायचं असतं, बाकी काही एक नाही.
पण होते काय अलीकडं, बुवा बाबा महाराज हे ते घरोबे निर्माण करतात. म्हणून हे ह्याचं खंडन मंडन होण्यासाठी वेदशास्त्राने तुम्हाला चातुर्मास दिला. चलो ठीक, तुम अपनी जगह मैं अपनी जगह, तुम्ही स्मृतीला प्राप्त व्हा, मी स्थितीला प्राप्त होतो. मग सगुणात असला काय निर्गुणात असला का नाही तो पुरुष, तर त्याचं रक्षण करतो, पावलो पावली करतो, पावलो पावली करतो. शर्त एवढीच की ह्याचं लोड शेडिंग होऊ नये. मग लहानपणीच्या देहावरच पुन्हा थोड्या दिवसात तारुण्य खेळतं, तसं चातुर्मासात याच पुरुषांच्या अंगावर मग स्मृती खेळू लागतात, ज्यांनी त्यांची स्थिती आपल्या स्मृतीमध्ये ठेवलेली आहे त्या अवस्था खेळू लागतात. आणि ज्याला शास्त्र म्हणते का निर्हेतुक प्रेम, तुम्ही सांभाळ करावा कराल, काय अपेक्षा काय नाही. मग काय तुळशीची गजब उत्तर, तुम संग सहज सने, गजब उत्तर. पुढं काय, तुम संग सहज सने, काहीच नाही पाहिजे, पण तरी बी त्यात एक पाहिजेच की बसहो निरंतर हृदय, तरी बी काय पाहिजे. तेव्हा ते पुरुष मग सांगतात की जेव्हा मी निर्गुणात जातो तेव्हा तुझ्यात असतो, जेव्हा सगुणात असतो तेव्हा तुझ्या स्मृतीत असतो.
म्हणून स्मृतीमध्ये द्वैत आहे, तत्वमशीत तत्वमशी द्वैत आहे, पण ते द्वैत सुप्त द्वैत आहे. तसं म्हणायला स्थितीमध्ये म्हणायला स्मृतीमध्ये म्हणायला स्थितीमध्ये, पण आपल्या शिष्याला जेव्हा स्वरूपाकार करायचं असतं तेव्हा त्याच्या आत निर्गुणाच्या रूपात ते स्थिर होते. जेव्हा त्याला व्यवहारिक जगतात जगवायचं असतं त्याला सगुणाच्या रूपात साथ देतात. त्याचं काम एकच आता की जी निरीच्छता त्याला आनंद देते ती नश निःसंशय स्थिर झाली पाहिजे, निर्वासनिक निरीच्छ स्थिर झाली पाहिजे. तरी बी एक शीर असते मध्ये प्रत्येक फळाच्या मध्ये किंवा फणसामध्ये एक अशी शीर असते, तसं ती न दिसणारी धार अखंड त्याची ती चालू असली पाहिजे. ज्याला मूलाधार चक्रापासून सहस्रसारापर्यंत आपण सुषुम्ना म्हणतो, तशी ती अखंड त्याची स्थिर, म्हणजे काय म्हणा त्याला, नॉर्थ आणि ईस्ट काय असते, साऊथ आणि नॉर्थ, हे जसं आहे साऊथ आणि नॉर्थ आणि साऊथ, हां, मग त्यालाच एक निर्गुण त्याचं एक निर्गुणाचं टोक आणि दुसरं सगुणाचं टोक, ही दोन्ही टोकं अभेद असतात, पण नाव शेवटच्या पॉईंटला दिलेलं असतं निर्गुण आणि सगुण, नॉर्थ आणि साऊथ दिलेलं असतं की नाही, नॉर्थ आणि साऊथ. पण तीच टोकाशी गोळा केली की दोन्ही एक होते. बस त्यालाच पूज्य म्हणतात, त्यालाच शून्य म्हणतात, त्यालाच पूर्ण म्हणतात. हं? आता कोण पूर्ण झाला?
पूर्ण कोण झाला? तर जो पूर्ण होता तोच पूर्ण झाला. दोन्ही स्वरूपाकार झाले. ठीक आहे. नॉर्थ आणि साऊथ दोन्ही टोकं जोडली की नॉर्थ बी गेला आणि साऊथ बी गेलं, राहिला तो परमात्मा. गुरु गेला, शिष्य गेला, राहिला तो परमात्मा. हित पूर्णत्व आहे. नारायण. हो.